त्यामध्ये एक विद्यार्थिनीला फूस लावून पळवून घेण्याची तक्रार करमाळा पोलीस स्टेशनला दिनांक आठ बारा रोजी झालेली आहे. त्याबाबत कुठलीच पोलिसांनी कारवाई केली नसल्यामुळे सदर मुलीचे माता पिता यांच्याशी आपण ते जाणून घेऊ जाणून घेण्याकरता आलेलो आहोत. त्यावेळेस जाणून घेऊया. अं, मुलगी कधी गेलेली सांगता येईल का तुम्हाला?
सात तारखेला आठ वाजता संध्याकाळी गेलेली.
हा, कुणाबरोबर गेली, काय असं काय स्वभाव?
अं, इथं खांबेवाडी गाव आहे, तिथं श्रेयस शेळके म्हणून मुलगा आहे, तो तिथं अकॅडमीला होता आणि त्याच्याबरोबरच गेली असं आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
हां.
कारण त्याच्या आईवडीलनी विचारणा केली असता त्यांनी आम्हाला सांगितलं की ती आम्ही बघून आलो इकडं तिकडं म्हणून आणि अं, काही आम्हाला सापडलं नाही असं तसं म्हणून. त्यांना बी माहिती आहे ती गेलेली, त्यामुळं त्यांना माहिती आहे सगळं ही, त्यामुळं ती खात्रीच आहे आम्हाला त्यांच्याकडं आहे.
तुम्ही पोलीस स्टेशनला आठ तारखेला फिर्याद दिली म्हणता, पोलिसांनी त्याबाबत काय काय म्हणजे काय प्रतिक्रिया, काय काय म्हणले, म्हणजे पोलिसांनी काय फॉलोअप घेतले त्याबाबत?
हां. काहीच नाही आहे. आम्ही गेलो, आमच्याकडे सगळे पुरावे असताना समजा द- मोबाईलमध्ये तिच्या सापडलेल्या फोटो वगैरे, मुलाचे सगळे अ, मोबाईल नंबर हे ते सगळं असताना सगळं अज्ञात म्हणून अ, अ, दाखल करून घेतलं आणि नाव ही गाव असताना सगळं कुठलंही अ, म्हणजे हे केलं नाही. एक तर पहिलं तर अ, एक दिवस पूर्ण आम्हाला बसून बारा वाजता संध्याकाळी माघारी घरी पाठवलं आणि दुसऱ्या दिवशी बी संध्या दुपारपासून त्या म- मुलाच्या वडिलाला फोन लावत होते, नुसते तर आमच्यासमोर हिंडत होते. नंतर न पार चार वाजता आमची फिर्याद घेतली.
दुसऱ्या दिवशी फिर्याद घेतली.
दुसऱ्या दिवशी.
मग मला सांगा, दुसऱ्या दिवशी फिर्याद घेतली म्हणता तुम्ही, म्हणल्यावर पोलिसांनी मुलगी गेल्यानंतर म्हणजे काय, मुलगी गेली मग कुठं तपासाबाबत असं काय त्यांनी केलं का, तपास घेण्याबाबत?
काहीच नाही केलं. आता आत्तापर्यंत चोवीस दिवस झाले, ह्याच्यामध्ये त्यांना एक कुठली हिंट सगट लागली नाही की अ, कसला मोबाईल नंबर नाही, कुणाला तपासात आणलं नाही त्यांनी किंवा कुणाला विचारपूस केली नाही. आम्हीच नुसते एकटेच इकडं तिकडं फिरतोय, आमच्या स्वतःच्या गा गाड्यांना पैसे घालून कुठं सोलापूर, अक्कलकोट, जेजुरी असल्या ठिकाणी येऊन जाऊन आम्ही नुसतं ब- बघून येतोय, फिरून येतोय. आणि ह्याच्यात बी आम्हाला अशीच अ, म्हणजे हिंट लागली होती, पण अ, त्या मोबाईल नंबरवर बी आम्हाला द- म्हणजे हिंट लागली होती की ती जेजुरीमध्ये मध्ये आहेत म्हणून. पण अ, जेजुरीमध्ये सकट आहेत म्हणून अशी पक्क खबर लागल्याच्या नंतर न मी ज्या लेडीजच्या मोबाईलवरनं त्यांनी फोन केला होता त्याचं लोकेशन आम्ही अ, सरांना काढायला सांगितलं होतं, कारण तिकडल्या स सरांनी आम्हाला लोकेशन दिलं होतं त्याचं. तर त्या इथल्या ज्याकडं तपास होता पिकरे पाखरे साहेब पी आय, तर त्यांना ते आम्ही ते नंबर दिला की तुम्ही ह्याचा शिर्डी अर्ड काढा किंवा त्याचं लोकेशन काढा असं म्हणून आम्ही त्यांना नंबर दिला. आम्ही सगळं सुधावा हे करून त्यांना न- आणून देऊन त्यांनी मोठी चूक केली. त्यांनी डायरेक्टली त्या लेडीजला फोन लावला आणि धरायचं सोडून पळवायचं काम केलं.
म्हणजे कुठल्या कुठल्या लेडीजला फोन लावला?
ती अ, अशीच अ, मंदिराच्या बाहेर त्यांना मिळालेली होती. ती सोलापूरची लेडीज होती, पण लेडीज पण ती आम्हाला सगळं खोटं बोलती.
हां. हां.
फोन लावल्याच्या नंतरनं ती पण काय सांगत नाही. कधी म्हणते मी कोल्हापूरचं आहे, कधी म्हणते मी उस्मानाबादची, कधी म्हणते सोलापूरची. आणि हे असं सांगून आम्हाला तिने बी फिरवा फिरवी केली सगळी. आणि
तिचा मोबाईल नंबर तुम्ही दिला होता का?
पुन्हा हा हो हो, लेडीजचाच मोबाईल नंबर पोलिसाला दिल्यावरच पाखरे साहेबांनी जी इथं जागेवर त्याचं लोकेशन काढायचं किंवा एक्झॅक्टली काहीतरी माहिती काढायची, ती करण्याच्या ऐवजी त्यांनी डायरेक्ट तिला फोन लावला.
त्या त्या लेडीजचा मोबाईल नंबर पोलिसांना दिलता का?
मग आता करमाळ्यावरनं जर आम्ही पोलीस बोलतोय म्हणल्यानंतर ती कशाला हे करतात?
हां, म्हणजे ती सावध झाली.
त्यां हा सावध त्यांनी डायरेक्ट सावध केलं त्यांना आणि आमच्या हातातनं तिथनं बी ती पळून गेले.
मग आता तुम्ही त्याच्यानंतर पोलिसांनी हे नाही केल्यानंतर पी आयला भेटला का तुम्ही?
आम्ही पी आयच्या अगोदर एस पी साहेबाला भेटून आलो सोलापूरला जाऊन.
हां, मग एस पी साहेब काय म्हणले?
एस पी साहेबांना तेरा तारखेच्या आसपास आम्ही जाऊन भेटलो होतो.
हं.
एस पी साहेबांनी आमच्या समोर त्यांना हे आपले यावलकर साहेबांनी आमच्या समोर त्यांना कॉल लावला इथल्या पोलीस स्टेशनला.
हं.
ते का त्यांनी सांगितलं की असं आहे, हे आम्हाला हितवर भेटायला आल्यात, असं करा तसं करा. पण आल्याच्या नंतर न बी इथं करमाळ्याला आल्याच्या नंतर बी आम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी दर दोन दिवसाला आम्ही पोलीस स्टेशनला जातो येतो, पण तरी पण त्यांची काहीच हरकत म्हणजे अशी हालचालच दिसत नाहीये.
हं. हालचाल झालेली दिसत नाही. मग तुम्ही एस पीला भेटल्यानंतर एस पीने काय केलं, म्हणजे यावलकर साहेबांनी काय केलं?
हां, ठीक आहे, फोन लावला त्यांनी आमच्या समोर घुगे साहेबांना काहीतरी बोलले असतील, पण ज्या टायमाला ती मग त्यांनी त्या लेडीजला आम्ही म्हणजे जे जेजुरीला मिळली होती लेडीज, तिचा नंबर आम्ही यावलकर साहेबांना पण दिला.
हां. हं. हां.
त्यांनी ते म्हणले दहा मिनिटं तुम्ही बसा. त्यांनी लोकेशनला टाकलं, ती लोकेशन एक्झॅक्टली सोलापूरचंच निघालं.
सोलापूर.
हा, आणि कुंभारीचं. आणि सोलापूरचं लोकेशन निघाल्यानंतर मग ती कुंभारीच्या कुवेर साहेब म्हणून येतं, त्यांना त्यांच्याकडे आम्हाला पाठवलं त्यांनी, जावा तुम्ही ब्रिज खाली म्हणले की तुम्हाला एक गाडी न्यायला येईल.
हां.
आणि मग आम्ही तिथनं चौकीवर गेलो आणि त्या लो त्यांना ऑर्डर दिली ह्यांनी की त्या लोकेशनच्या ह्याच्यावर जावा, ती जर मिळाले तर त्यांना इथं आपल्या चौकीला घेऊन या, मग इथनं आपण त्यांना ट्रान्सफर करू असे म्हणले.
मग ते मिळाले का ते?
नाही मिळाले. लोकेशन आम्हाला फक्त त्या गल्लीपर्यंतच दाखवलं, जी एक्झॅक्टली घरचं होतं ती घर काय आम्हाला तपासात म्हणजे सापडलंच नाही.
का बरं? हां. म्हणजे पोलिसांना सापडलं नाही की तुम्हाला?
नाही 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 त्यांना पोलिसांना सापडलं.
सापडलं नाही का?
मग त्यांनी त्याच्यावर त्या कुवे साहेब जे आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही काय करा, तुम्ही घुगे साहेबाची गाठ घ्या आणि एक्झॅक्टली ह्या लेडीजचं जे कार्ड लोकेशन आहे त्याच्यावर पत्ता ही ती सगळं येतं, ती त्यांच्याकडनं काढून घ्या.
हां. हं. बरं बरं. मग अजून चोवीस तारखेपर्यंत काही झालं नाही, चोवीस दिवस उलटून गेले तरी.
काय काय सगळं नाही. त्याच्यावर आम्ही घुगे साहेबाला भेटलो, त्यांनी पण आम्हाला दुर्लक्ष असं खाली मान घालूनच बोलले, म्हणले तुम्ही बाहेर तुमचं चंदन शिवे साहेबाकडे आता चार्ज गेलेला आहे, आता ही तर पाखरे तर तिकडं कुठं एस आर पीच्या ट्रेन निघून गेले पुण्याला का कुठं, आणि मग चंदन शिवेकडे चार्ज दिल्यानंतर न तुम्ही त्यांना बाहेर भेटा म्हणले, मी त्यांना सांगितलेलं आहे, एवढंच बोलले, त्याच्या पुढं काहीच नाही.
हं. बस, त्याच्या पुढं काहीच नाही. आता आपण पाहतोय की एक अल्पवयीन मुलगी एक अल्पवयीन मुलगी गेली चोवीस दिवस झाले फरार, एका कुठल्या अकॅडमीत त्या मुलांनी फूस लावून घेऊन गेलेले आहे असं या माता पिताचं मत आहे. मग आता चोवीस दिवस झाले ही मुलगी जर गेलेली, ह्या मुलीच्या बाबत पोलिसांनी का दुर्लक्ष केलं हे कळत नाहीये. त्या मुलाचे आईवडील सुद्धा पाहिजे त्या पद्धतीने ह्यांना रिस्पेक्ट देत नाहीये का? त्या मुलीच्या त्या मुलाच्या आईवडिलाला सुद्धा हे प्रकरण माहिती आहे की काय हे कळत नाहीये, असं त्यांचं मत आहे. जर आज पोलिसांनी ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले तर उद्या त्या मुलीच्या आयुष्याशी काय घडेल आणि काय नाही याचा कुठलाही पत्ता नाही. तेव्हा ह्या मुलीचे आयुष्य बर्बाद होण्याकडे पोलिसांचा दुर्लक्षितपणा कारणीभूत ठरू नये अशी मागणी सुद्धा ह्या आईवडिलाची येत आहे. The Great India News, Namdev Gaikwad.